तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE 30 चॅनलवरती. आपण मुंबईला लाईव्ह आहे आणि आपण मुंबईला आपण खारला खार दांड्या राहायला आहे. आपलं नावच आहे राकेश हिराजी म्हेत्रे आणि आपल्या चॅनल आपण नाव दिलं आहे RAKESH MHETRE 30. तर तुमच्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आणि शुभरात्रीमध्ये म्हणजे गुड नाईटच्या लाईव्हवरती आणि जेवण झालं का, हा आपला लास्टचा लाईव्ह असतो 10 वाजता. तर तुमच्या सर्वांचा मनापासून मी आभार मानतो आणि सर्वांचं जेवण झालंच असेल, काय काय जेवण चालू पण असेल. आता माझा लाईव्ह 10 नंतर आपण लाईव्ह संपल्यानंतर आपण जेवतो. तर आता आपण दोन लाईव्हवर होतो, म्हणजे एक तर पॉवरफुल पुणेकर दादा म्हणजे मराठी वन मॅन शोचा आपण लाईव्हवर होतो 9 वाजता. त्यानंतर आपण अजय शिल्पा जी जोडी आहे त्यांच्या लाईव्हवर होतो आणि त्यांना मी बाय केलं आणि बोललो तर माझा पण लाईव्ह चालू होणार आहे 10 वाजता. तर ते बोलले दादा हरकत नाही, आम्ही नंतर तुमच्या लाईव्हवर येतो. तर त्यांचा पण लाईव्ह चालू अजून आहे. पण आपला लाईव्ह झाल्यानंतर आपण मग जेवतो. आपला 10 ते 15 ते 20 मिनटं आपला लाईव्ह असणार हा आणि आपला लास्टचा लाईव्ह असणार, म्हणजे आपल्या दिवसातला आपला लास्टचा लाईव्ह असतो हा. म्हणजे शुभरात्री, गुड नाईट.
जेवण झालं का सर्वांचं? तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिला सबस्क्राईबर करा, कमेंट करा. तर आपली यूट्यूबर फॅमिली आता लई मोठी झालेली आहे. आता असं करतात दादा, आम्ही परत असं करतो, पण आपली यूट्यूब फॅमिली आता हे आणि आता हे पण असं व्हायला आलेलं आहे. तर तुमच्या सर्वांचं प्रेम असून द्या आपल्या चॅनलवरती, आपल्या व्हिडिओवरती. तुम्ही आपले व्हिडिओ बघा. आता आपण वेगवेगळ्या आपण टाईपचे आपण व्हिडिओ बनवत चाललो आहे. आज पण माझे छान छान माझे व्हिडिओ होते, तुम्ही बघितले असेलच. नक्की तुम्ही मला त्यावर कमेंट पण मला केले असेल व्हिडिओला, माझे व्हिडिओ ते शेअर पण लाईक पण होतात. आणि असं तुमच्या सर्वांचं प्रेम असून द्या आपल्या चॅनलवरती, आपल्या व्हिडिओवरती. तर बघा, आपल्या ताई आल्या. मीनाक्षी ताई, नमस्कार, नमस्कार. बघा, ते हाय दादा बोलतात. नमस्कार ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. तर बघा, ह्या पण युट्यूबर्स आपले आहे, ताई आपल्या आहेत, त्या पण युट्यूबर्स आहे. तर असंच आमचं सर्व युट्यूबर, आमची पूर्ण फॅमिली आहे. आणि बघा, आज माझ्या दादांनी म्हणजे पॉवरफुल पुणेकर दादा, मी त्याला पॉवरफुल पुणेकर दादा बोलतो, म्हणजे मराठी वन शो, त्यांनी आज माझा 8000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. त्याला झाले 3 दिवस. त्यांनी आज माझं सेलिब्रेशन केलं. किती पद्धतीने मस्त त्यांनी आमचं दोघांचं सेलिब्रेशन केलं आज. ते मस्त त्यांनी आता नवीन त्यांनी स्टँड आणला आहे. ते बोलले आता उभं राहून मी लाईव्ह घेतो. मस्त गणपतीच्या फुलाखाली असं मस्त तोरण लावलेलं, तिथं मस्त रुमाल झाकून त्यांनी ती चिठ्ठी ठेवलेली आमच्या दोघांची. तर आम्हाला बरं वाटलं. बघा, हे आमचे दादांचं प्रेम आहे. आमचे दादा असे एकामेकांचे सेलिब्रेशन करत असतात. तर मला पण समजलं नाही ते दोन नावं कुठली आहे, कारण त्यांनी सरप्राईज, ते कधी पण कोणाला पण सरप्राईज देतात. आणि बघा, त्यांनी मला सरप्राईज दिलं त्यांनी मला का आमचे RAKESH MHETRE आहेत मुंबईचे, त्यांचे पण 8000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. आणि आता माझे 8300 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला आलेले आहे. ते पण तुमच्याच आपल्या यूट्यूबर फॅमिलीमुळे आपली जी यूट्यूबर फॅमिली पूर्ण आहे, आता आपली अशी झालेली आहे, अशी अशी होती पहिली दादांची, आता अशी झाली आहे. तर असं सर्वांचं प्रेम असून द्या एकमेकांवरती. बघा, कमेंट कोण पण किती पण घाण करून कमेंट करून द्या, आपण त्या दृश्य करतात. आता दादांच्या बघा लाईव्हवर किती कमेंट येत होते. ती SK होती, ती SK Marathi कोण होती ती, तिला मी पण उत्तर दिलं दादांच्या लाईव्हवरती. पण जो आमच्या जेवढे यूट्यूबर फॅमिली आहे त्याच्यावरती घाण कमेंट करणार त्यांना आमच्याकडून असेच त्यांना आमचे कमेंट येणार. ते लाईव्ह कोणतं पण असून द्या, पण आम्ही जे आमची यूट्यूबर फॅमिलीच्या लाईव्हवर कोणी असं आलं आणि घाण कमेंट केलं त्याला आम्ही पण उत्तर देणार. कारण एक माणूस प्रामाणिकपणा लाईव्हवर असतो, त्याला तुम्ही घाण कमेंट करतात तर तो समजा माणूस सहन करून घेऊ शकत नाही. ताई, माझं जेवण 10 नंतर होतं. आम्ही 10:30 10:15ला आम्ही जेवायला बसतो. तर आपला लास्टचा लाईव्ह असतो 10 वाजता आपण लाईव्ह घेतो, त्यानंतर आपलं जेवण होतं. ते आपलं सगळे झालं, आमचं जेवण रेडी असतं. तर ताई, तुमचं जेवण झालं का? तर बघा, ताईचे पण छान छान व्हिडिओ असतात, नक्की तुम्ही पण जाऊन सर्च करा. मीनाक्षी काळे करून आहे त्यांच्या चॅनलचं नाव आहे, बघा तुम्ही जाऊन सर्च करा. तर आज पण मी बघा आता अजय शिल्पांच्या लाईव्हवर होम मेकर शीतलताई होत्या. मी लगेच तो लाईव्ह बंद केला. लगेच पहिला लगेच होम मेकर शीतलताई यूट्यूबवर जाऊन सर्च केलं, लगेच आलं, तर लगेच त्यांना मी सबस्क्रायबर केलं. कारण आपण एकामेकाला सबस्क्रायबर केलंच पाहिजे, सपोर्ट आपण केलाच पाहिजे. तर आपण फक्त आपलंच मला सबस्क्रायबर करा, मला सबस्क्रायबर करा असं करून चालत नाही. आपण एकामेकाला सपोर्ट केलं पाहिजे. बघा, आज आपण त्यांना सपोर्ट करते, आपल्याला सपोर्ट करतात. आज जेवढे पण माझ्यावर लाईव्हवर येतात ते सर्व दादांचे फॉलोवर आहे, ते सर्व दादांनी माझ्या लाईव्हवर पाठवलेले आहे. हे दादांचं आमचं प्रेम असतं. पण कमेंट असे लोक करतात ना, त्यांना आम्ही चांगलंच उत्तर देणार. जे आम्ही दादांचे आहे युट्यूबर फॅमिली, त्यांना आम्ही समजलं असे उत्तर देणार. जे जे दादांच्या लाईव्हवर, कोणत्या पण लाईव्हवर ते घाण कमेंट करणार, त्यांना आम्ही घाण उत्तर देणार आम्ही. कारण आम्ही कधी पण प्रामाणिक तुमच्याशी बोलतो, तर तुम्ही पण आमचे प्रामाणिक तुम्ही आमचे व्हिडिओ त्या कमेंट करत जावा. पण आम्ही पण बघा, आमच्या ताई पण असतात, आमचे काका पण असतात आमचे. हा आले आपले राजूभाऊ आले. राजूभाऊ नमस्कार नमस्कार. यांचे पहिले तीन शब्द असणार, हाय, लाईक आणि सर्वांना नमस्कार. यांचं हे नेहमीचे आहे. हे पण आपले एक युट्यूबरच आहे. बघा, सर्वांना नमस्कार. बघा ना, हे त्यांचे तीन शब्द पहिले असतात प्रत्येकाच्या लाईव्हवरती, हाय, लाईक आणि सर्वांना नमस्कार. हे यांचं प्रेम आहे, याला बोलतात प्रेम. हे सर्व आम्ही युट्यूबरच आहे आणि सर्व आमचे काकांनी सर्व युट्यूबर ज्यांचे जे होते त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांनी सर्व ते युट्यूबर माझ्या चॅनलवर पाठवले, त्यांनी मला सपोर्ट केला आज. म्हणून बघा, बाय बाय का बाय बाय, काळजी घ्या. हरकत नाही राजूभाऊ, तुम्ही पण तुमची काळजी घ्या. तुमचा आता पाय बरा आहे ना राजूभाऊ? तुमचा आता पाय बरा आहे ना? तुम्ही तुमची पण काळजी घ्या. तुम्ही आमच्या लाईव्हवर असतात आणि तीन शब्द तुमचे पहिले असतात, हाय, लाईक आणि सर्वांना नमस्कार. तर भाऊ पण तुमचा पण खूप खूप धन्यवाद. तुमचं जेवण 12 वाजता होतं, तुम्ही आता सांगितलं अजय शिल्पाच्या लाईव्हवरती मी 12 वाजता जेवतो, <laughs> तर तुमचं अजून जेवण झालंच नसणार आहे. तर सर्वांचं असंच प्रेम असू दे. बघा, आता आम्ही सर्व लाईव्ह की सर्व आम्ही म्हणजे ताई बघा काय ताई म्हणाल्या, सर्वांचे सपोर्ट केले पाहिजे दादांना. आमचे सर्व जे आपले सपोर्ट आहेच. बघा, 12ला लंच बघायला बघितलं, यांचं जेवण 12 वाजता होतं. जी दादा, आपण सपोर्ट आहेच दादांना. नंतर मी समाजाला कमेंट केले, बोलणारा किती पण बोलून द्या, फरक आम्हाला काय पडत नाही. आणि बोललो, बोलणाऱ्याचं तोंड बंद होतं, लगेच खाली कमेंट आलं, लगेच डिलीट पण करतात. हे असे असतात जे कमेंट घाण घाण कमेंट करतात ना, असे कमेंट ठेवत नाही ते लोक हे करून. कारण का लगेच दादा स्क्रीनशॉट काढे ना दाखवायला म्हणून. तसे आम्ही दादा करत नाही. दादा स्क्रीनशॉट कोणते काढतात? जे नवीन युट्यूबर असतात, दादांच्या लाईव्हवर येतात. आम्ही सर्व युट्यूबर जे नवीन येतात त्यांचे स्क्रीनशॉट काढतात. हे घाणघाण जे शब्द लिहितात त्याच्या दादा आम्ही कधीच कोण स्क्रीनशॉट काढत नाही. बघा, मीनाक्षी ताई पण बोलतात, राजू दादा जेवण झाले का? पायाचं काय झालं झाले? हां राजू दादा, मीनाक्षी ताई विचारतात पायाचं काय झालं. तर छान लाईव्ह, धन्यवाद दादा, धन्यवाद.
त्यांचा पाय मोडलेला, त्यांचा पाय मोडून त्यांचे 6 महिने झाले. त्यांना पण विचारलेलं मी, तर ते बोलले 6 महिने झाले माझा पाय मोडलेला करून. रॉड त्यांच्या पायात होता, रॉड आहे त्यांच्या पायात, तर त्याला कव्हर करायला टाईम लागतोच. तर राजू भाऊ, तुमची काळजी घ्या, कारण तुम्ही जितकी काळजी घ्याल तितकं तुमच्यासाठी पुढे चांगलं आहे तुमच्या पायाला. तुम्ही जास्त दगदग करू नका. दर्शूला फोन कर. तर तुम्ही जास्त काळजी घ्या तुमची, दगदग करू नका, कारण आपण काळजी घेतली पाहिजे. आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आपण जेवढे युट्यूबर आहे, आपण एकामेकांच्या पाठीशी आपण खंबीरपणे आपण उभं राहिलो पाहिजे. मी तर आज समोरच्याला कमेंटच करत होतो, जे दादांना कमेंट करत होतो ना, त्याच्या मागेच लागलेलो मी, सोडणार नाही बोललो आपण. पण ते दादा एवढे चांगले लाईव्ह घेत होते, चांगले सेलिब्रेशन करत होते आणि मध्ये येऊन कोण घाण करतं तर ते बरं वाटत नव्हतं. काळजी घ्या दादा. बघा, मीनाक्षी ताई बोलताय, काळजी घ्या दादा. अपघात झाला त्यांचा, अपघात झाला होता त्यांचा, म्हणून त्यांच्या पायाला दुखापत झाली होती, त्यांच्या पायाला रॉड टाकलाय. तर बघा, चांगले दादा लाईव्ह घेत होते आणि ते कोण SK Sheetal, SK कोणती मराठी, मराठी SK Marathi आली आणि तिने पूर्ण दादांची दिशाभूल केली आणि दादाला त्याचा भरपूर प्रचंड राग आला त्या दादांना. पण दादा प्रामाणिकपणे लाईव्ह घेत होते. तर असे आपले असतात, आपण जे युट्यूबर आहेत त्यांच्या मध्ये मध्ये कांड्या करायची त्यांना सवय झाली असते. माझ्या पण लाईव्हवर कधी येत नव्हते चार लोक. जेव्हा मी दादांना सपोर्ट करायला लागलो, दादा लाईव्हवर मी गेलो, दादा माझे नाव घ्यायला लागले. दादा बघा, दादा प्रत्येकाचं नाव घेतात, माझंच नाही, दादा प्रत्येक आपली युट्यूबर फॅमिली आहे, ते प्रत्येक नाव घेत असतात. तर दादा माझे पण नाव घेत गेले. त्या चौघांनी येऊन त्यापासून दादाने ते हे करायला लागले. त्यापासून चौघजण माझ्या लाईव्हला येत झाले, मला ते कमेंट कमेंट करत गेले. तर मी ते कमेंट वाचत नाही गेलो, पण ते माझ्या मुलाबद्दल पण बोलले त्या कमेंटवरती. माझ्या मुलाला पण भरपूर त्याची राग आला. बरोबर आहे, खराब असतातच. पण त्या टायमाला जे मी दादांचं त्यांचं चाललेलं जोरात लाईव्हवरती, मी त्यांना एकदम कमेंट करत गेलो, एकदम त्यांना पण मी उत्तर देत गेलो. आणि दुसऱ्या दिवशी माझ्या लाईव्हवरती लोक आले, एकदम चार लोक आले माझ्या लाईव्हवरती आणि मला कमेंट करत गेले. मी त्याचं कमेंट वाचलं नाही. आणि त्या लाईव्हला दादा पण होते माझ्या लाईव्हवरती. दादानी पण ते सगळे कमेंट बघितले त्यांचे, काय काय मला कमेंट येत होते करून. आणि माझ्या मुलाला पण ते त्या कमेंटवर बोलले. माझा मुलगा पण जाम प्रचंड चिडला त्या गोष्टीला. बोले, "पप्पा, घाबरू नका तुम्ही, त्यांना आपण उत्तर देऊया." पण मी मुलाला बोललो, नको बोललो, आपली युट्यूबर फॅमिली आहे ती, आपण एकामेका समजून घेतलं पाहिजे. पण माझा पोरगा तर प्रचंड चिडलेला. बोला, "पप्पा, तिचा लाईव्ह कधी असतो तुम्ही सांगा मला." त्याला मी बरोबर उत्तर देतो. बोल नको बोललो, त्यांचं तोंड आहे, ते बकणार, त्यांना भोकून द्या. बघा, कुत्रा आपल्याला भोकतो, त्याला भोकून द्यायचं आपण. आपण शांत उभं राहायचं. त्याला आपण अजून चिडवलं ना, तो भोकत असतो. <clears throat> त्यापासून नंतर त्यांचं आपलं कमेंट लाईव्हवर आपलं त्यांचं मनच झालं करू नये. कारण आम्ही प्रत्येकाला, दादाने आम्हाला शिकवलं, प्रत्येकाला आपण रिस्पॉन्स द्यायचा. ताई, दादा, काका, आपण असं बोला, नाहीतर तुम्ही कोणालाच काय बोलू नका, ना ताई बोलू नका, दादा बोलू नका, गप्प राहा. तर आपण एक मराठी आपण युट्यूबर आहे, आपण एक प्रामाणिक आपण सर्व युट्यूबर आहे. बघा आता दादा म्हणतात पुण्याचे आहे, कोल्हापूरचे आहे, आम्ही मुंबईकरचे आहे. हे सर्व आपले युट्यूबर आहे ना, हे सर्व प्रामाणिकपणे आहे. आपल्या आता भरपूर असे युट्यूबर आपले वाढत चालले आता आहे. काय लिहिलं राजू भाऊनी? बघा, खराब कटमेन चालल्याची आपण लावू वाट. मी तर वाट लावली आहे दादांच्या लाईव्हवरती. दादाला लाईव्ह ज्यांनी केलेलं ना, कमेंट केलेलं ना, त्याची मी वाट लावली. आमच्या पण लाईव्हवर येऊन द्या ते लोक, मी पण त्याला कमेंट बरोबर त्याला उत्तर देईल मी. कारण आपण तरी पण प्रामाणिकपणे आपण लाईव्ह घेतो आपण. तर तुम्ही आमची लाईव्ह बघा, तुम्हाला नाही कमेंट तुम्ही कमेंट नका करू. आम्ही तुम्हाला असं बोलतो, तुम्ही कमेंटच करा. मी मी आले फाटा पुणे, जिल्हा पुणे. बघा हे पण पुण्याचीच आहे. <laughs> मग तुम्हाला आता आपल्या मीनाक्षी ताई पण पुण्याचीच आहे मला वाटतं करून आहे. त्या मीनाक्षी ताई पण पुण्याचीच आहे वाटतं किंवा कोल्हापूरच्या आहे त्या. पण असाच मित्रा सोडलं नाही मी. जे दादा जे कमेंट करत होते, SK कोण होती ती मराठी, नाव लावले मराठी, हां ती मराठी पण असेल मला वाटतं, तिने फक्त नाव लावलेलं SK Marathi करून आहे. कारण आपला मराठी युट्यूबर कधीच असं कोणाला घाण कमेंट करत नाही. फक्त कसं असतं, नमस्कार जेवण झालं का हे आपलं असतं, कमेंट सर्वांचे असतात. आणि एकमेकाला आपण नमस्कार दादा नमस्कार ताई आपण करत असतो. अरे ह्या ताई मुंबईच्या आहे. ताई तुम्ही मुंबईवर कुठं आहे? मी पण मुंबईचाच आहे. म्हणजे आपली बघा आपली जमते. ताई पण मुंबईची आहे, मी पण मुंबईचे, दादा पुण्याचे, राजूभाऊ पण पुण्याचे. तर बघा ताई पण पुणे मुंबईच्या निघाल्या आमच्या. आम्ही मुंबईकर आता. मीनाक्षी ताई मुंबईकर, मी मुंबईकर. आम्ही आता असे आहे, कोणी पण येऊन द्या आमच्यासमोर, त्याला आम्ही सोडणार नाही. आमच्या ताई पण मुंबईच्या निघाल्या. ताई तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही पण मुंबईकर आहे. म्हणजे आता मला बोलायला झालं. मानखुर्द, हो ताई बरं, माझी पण तिथं भाची राहते मानखुर्दला, माझी भाची राहते. मानखुर्दला माझी भाची दिली आहे, तिचं लग्न झालंय. मी मुंबईकर पुणेकर आगे बढो. राजीव भाऊ काय तुम्ही कमेंट केलंय? मीनाक्षी ताई काय म्हणतात? हो दादा. बघा काय दिलं कमेंट, मुंबईकर पुणेकर आगे बढो. आपल्याला पुढेच जायचंय. आणि आपले जे लीडर आहे, माझं तर लीडर आहे ते मराठी वन शो, ते माझे स्तंभ आहे. आणि आपण सर्व असे आहे. आता असं ठेवायचं. ते बोलले ना आता असे आम्ही वेगळे होतो, पण असे आलो आम्ही आणि असे झालो लगेच डसतो आम्ही. तुम्ही किती पण कमेंट करा घाण, आम्ही आहे. ताई माझी पण भाची मानखुर्दला दिलेली आहे बच्चूभाई कंपाऊंडमध्ये. तर बच्चूभाई कंपाऊंडला माझी भाची दिली आहे, तिथं अजून आम्ही गेलो, तिथं लग्न झालेलं आहे, एक वर्ष होऊन गेलं, तिथं आम्ही अजून गेलो नाही. पण मानखुर्द शहर पण चांगलंच आहे एकदम आहे.
काका एक नंबर म्हणजे एक नंबरच आहे काका. काका त्याची स्टाईल बघा ना, मस्त की कोट घालू. आज पण बघा त्यांनी टोपी मस्त घातलेली, परत त्यांनी दुसरी टोपी जर परत त्यांनी घातली. काका आपले सर्व लाईव्ह मस्त घेत असतात. आणि काकाचं आता स्टँड आलेलं आहे, त्यांच्या घरच्यांनी त्याला गिफ्ट दिलीच आहे. म्हणून आता तेव्हा उभ्याने ते लाईव्ह घेतात. आणि आता त्यांनी डायरेक्ट वरती मस्त गणपतीचा फोटो असतो. आणि सर्वांना उद्या हनुमान जयंती आहे, तर हनुमान जयंती सर्वांना खूप खूप शुभेच्छा. उद्या आपले लाईव्ह असणारच आहे. तर तुमच्या सर्वांना आपल्या चॅनल असं सपोर्ट असून द्या. एक आईच त्यानंतर मी कमेंट वाचतो जरा. एक आईच होकर पुढे जाऊ. बरोबर दादा, बरोबर आहे. बाय बाय दादा, बाय बाय. 100% तुमचा लास्टचा शब्द असतो, 100% बरोबर आहे. आपल्या सर्वांना सपोर्ट आहेच आणि आपण एकामेकाला सपोर्ट केलाच पाहिजे. तर मीनाक्षी तुमचा लाईव्ह असतो काय? मीनाक्षी तुमचा लाईव्ह असतो काय? तर नक्की सांगा, आपण तुमच्या लाईव्हवर आपण येत जाईल. पण बघा आता आपले नवीन पण लाईव्ह आता एक आहे आपले कर्जत टू बदलापूर, म्हणजे मनोहर नाव आहे त्यांचं. त्यांना आम्ही बोललो तुम्ही पण लाईव्ह घ्या. त्यांनी काल लाईव्ह घेतलं, त्यांनी ते छान नाही. नाही ताई, नाही, हरकत नाही ताई, हरकत नाही. तुम्ही पण लवकर लाईव्हवर येणार. आमच्या सर्वांचा तुमच्या पाठी आशीर्वाद आहे. तुम्ही पण लवकर लाईव्हवर या, तुम्ही पण लाईव्ह घ्या आणि असं पुढे आपण सर्वजण गेलो पाहिजे. नाही नसतो. तर बघा ते मनोहर पण आहे, त्यांचे पण व्हिडिओ छान छान असतात, ते पण लाईव्हवर असतात. त्यांचा आता लाईव्ह येईल मला वाटतं आता. तर आज ते आपल्या लाईव्हवर दुपारी आलेले, आता आपल्या लाईव्हवर आले नाही ते. तर सर्वांचं असं प्रेम ठेवा. आपण फक्त आपण 1 ते 2 मिनटं फक्त आपण लाईव्ह असणार आहे. तर आपलं लाईव्ह बंद झाल्यानंतर आपलं जेवण होणार आहे. तर माझी फॅमिली वाट बघताय <laughs> जेवायचं करून आहे. तर फोटो कसे कावळे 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 होतात. तर तुमच्या सर्वांना पुन्हा एकदा परत आपले RAKESH MHETRE 30 चॅनलवरती खूप खूप स्वागत होतं आणि शुभरात्रीमध्ये आणि गुड नाईटमध्ये सर्वांचं स्वागत होतं. आणि आपला लाईव्ह 10चा ना आपला गुड नाईटचा असतो, म्हणजे शुभरात्रीचा असतो. आणि मीनाक्षी ताई नक्की सपोर्ट होईल, जिद्द धरा. बघा ताई, मी तुम्हाला काय बोललो, तुम्ही पण लवकर लाईव्हवर येणारच आहे. तर चल चालू कर ना. तुम्ही पण लवकर लाईव्हवर येणार. बघा लगेच तुम्हाला सपोर्ट पण आला, तुम्हाला कमेंट पण आला. तर असं आपलं एकमेकांवर आपलं प्रेम असतं. बघा लगेच ताईने धन्यवाद पण केला हात जोडून. नक्की ताई तुम्ही पण लाईव्हवर या, नक्की या या. तर आपण एकामेकाला आपण सपोर्ट केलाच पाहिजे. आणि बघा मला पण दादानी शिकवलं लाईव्हवर यायला. दादा मला RAKESH MHETRE तू लाईव्हवर ये. तर माझे तर डेली 6 व्हिडिओ असतात, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, म्हणजे 11, 11:30, 1, 1:30 आणि 5 आणि 5:30.
आहे ताई सराव वहिनी, वहिनीच्या पाठीशी सर्व. बघा, सर्वजण आहे वहिनीच्या पाठीशी. तर असंच आम्ही आहे ताई, तुम्ही या लाईव्हवरती या नक्की, तुमचे पण लाईव्ह छान असणारच, होणारच. तर बघा, आता मनोहर पण कालपासून लाईव्हवर आले, त्यांना पण त्यांचा पहिला दिवस होता, त्यांचा लाईव्ह पण छान गेला. त्यांचे मित्र होते एक अनिल भाऊ कोण होते त्यांच्याबरोबर, त्यांनी त्यांना सांगितलं लाईव्ह कसं चालू करायचं करून. त्यांनी मला विचारलेलं, मी पण बोललो मला पण लाईव्ह दादाने शिकवलं आहे. आज दादामुळे बघा मला 2 महिने व्हायला आले, मी लाईव्ह यायला लागलो आहे. पण मी दादाने मला सपोर्ट केला, आज मी दुसऱ्याला सपोर्ट केला. मी बोललो भाऊ तुम्ही पण कोणाला सपोर्ट करत जावा, तुम्ही पण कोणाला सांगा, असं आपण एकामेकाला आपण सपोर्ट केलाच पाहिजे. तर बोला असं आपण एकमेकाला आपण सपोर्ट केलाच पाहिजे. तर चला मित्रांनो, तुमचं मला खूप खूप धन्यवाद मी करतो तर तुम्ही आपल्या लाईव्हवर आलात आणि असं तुम्ही आपल्या लाईव्हवर येत जावा. आपला उद्या पण लाईव्ह असणार आहे, पण सध्या सुट्टी असल्यामुळे माझा सकाळचा 8 आणि 7 आणि 8च्या मध्ये लाईव्ह असतो माझा, म्हणजे ते कोमट पाणी आणि गुळ बरोबर तो लाईव्ह होत नाही. तर ताई जरा मी तुमचा वाचतो हा. दादा मला जास्त जमत नाही का मी कामाला आहे. ताई नो हरकत नाही. बघा काय नाही, तुम्ही फक्त 5 मिनिटं लाईव्ह या, 5 मिनिटं तुम्हाला ती बरोबर सवय होणार. आम्ही आहे ना तुमच्या पाठीशी. तुम्ही फक्त एकदा 5 मिनिटं फक्त टाईम काढा, मोकळा टाईम काढा तुमच्याकडे 5 मिनिटं. काय नाही, फक्त हाय बाय सरांना करायचं असतं, तुम्हाला ती बरोबर सवय ना. मला पण सवय नव्हती बघा, मला पण कोणी एका दादाच बोलले लाईव्हवर कसं यायचं कसं बोलायचं, त्यांनी शिकवलं फक्त मित्रे फक्त ताई दादा बोलायचं आपण, तर त्याच्यामुळे आपलं भरपूर हे होतं. ताई आणि दादा बोलायचं आपण प्रामाणिकपणे. आज मी तेच करतोय. तर आपले सर ताई असतात, आपले दादा असतात, आपले भाऊ असतात. तर कामावरून यूट्यूब चालवा. बघा ते तुम्हाला काय म्हणतं राजीव भाऊ, कामावरून यूट्यूब चालवा. तर ताई मी पण मला ड्रायव्हर आहे, मला पूर्ण वेळ मोकळा असतो. तर माझे लाईव्ह आणि माझे शॉर्ट व्हिडिओ आपले परी, म्हणजे माझी परी ती गाडी असते ना, मी तिला परी नाव ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपले लाईव्ह असतात. मला तर भरपूर टाईम असतो. तर बघा आपले आले बघा हे एस मराठी, नमस्कार दादा साहेब. नमस्कार नमस्कार भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. आणि तुम्ही आपल्या चॅनल नवीन आलात आहे, तुमचा खूप खूप आभार मानतो मी. तुम्ही आपल्या चॅनल नवीन असेल नक्की तुम्ही सबस्क्राईबर करा, कारण आपले छान छान व्हिडिओ असतात, आपले छान छान लाईव्ह पण असतात आपले असतात. तुमचं खूप स्वागत आहे. आणि आमचे सर्व युट्यूबर्स आहे हे मीनाक्षी ताई, हे राजू भाऊ, हे सर्व आमचे युट्यूबर्स आहे. परत मराठी वन मॅन शो, असे आमचे भरपूर आमचे युट्यूबर आहे. तुमच्या सर्वांचे आमच्या युट्यूबर करून तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आमच्या लाईव्हवर आलात, असं तुम्ही प्रत्येक लाईव्हवर जात जावा, आम्हाला बरं वाटलं. आणि तुमचा पण चॅनल असेल AS Marathi, नक्की सांगा, आपण तुम्हाला पण शिवकन्या नक्की तुम्हाला आपण सबस्क्रायबर करेल. आणि कमेंट काय राजूभाऊने काय लिहिलं आहे, करस कर कस कस वरस करीत राहा.
कोरस कोरस.
नाही तर बघा ताई, तुम्हाला भरपूर आमचा सपोर्ट आहे सर्वांचा. तर बघा, आलेला लगेच नमस्कार केला. बघा, AB Marathi नमस्कार. तर तुमचा चॅनल नक्की सांगा, आपण तुम्हाला सपोर्ट करेल, तुम्हाला आपण सबस्क्राईब पण करणार. तर असं आपण एकामेकाला सबस्क्राईब आपण केलंच पाहिजे आपण. आणि नक्की तुमचा सपोर्ट असून द्या. बघा, माझी मुलगी माझ्या बाजूलाच बसली आहे. बघा, ती बघते कोण कोण कमेंट करते म्हणून. ही माझी मुलगी, छोटी मुलगी माझी, हिचा पण चॅनल आहे, पण ती सध्याचा व्हिडिओ बनवत नाही. आणि बघा, आपले राहिले दाखवायचे आपले पाहुणे, म्हणजे माझ्या घरातले. हे बघा माझे, हे बघा, हे माझ्या घरातले माझे लवबर्ड आहे. आता आता यांचा मी मडका काढला, यांच्या घरात मडका, यांचं घर होतं, काढलं आता ते. तरी पिल्लं मोठी झाली आता. हे आपण आपला एक छोटासा बिझनेस आपला हा. सर्व पक्षी यामध्ये आपण हे विकलेले आहे. हे बघा, किती छान वाटतं बघा. मी प्रत्येक लाईव्हमध्ये दाखवतो यांचं तुम्हाला. हे पिल्लं आहे, फक्त यातले फक्त दोनच, फक्त आई आणि वडील त्यांचे आहे. आणि आपण हे आपलं चॅनल यूट्यूबवर जाऊन तुम्ही सर्च करा पाहिजे तर, तुम्ही जाऊन यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला सगळी माझी माहिती भेटेल. तर माझं यूट्यूबचं नाव आहे चॅनलवर त्या राकेश लवबर्ड सेलर करून माझा चॅनल आहे. तो जुना चॅनल माझा आहे. खूप छान मीनाक्षी ताई बोलताय बघा, खूप छान. धन्यवाद ताई, धन्यवाद. राजूबाबांचा धन्यवाद, आभार. आसुताई नमस्कार बोलताय बघा, राजूभाऊ आसुताई नमस्कार बोलताय. तर माझा एक चॅनल आहे, जुना चॅनल आहे तो, राकेश लवबर्ड सेलर करून आहे बघा. माझा पूर्ण पक्ष्यांचा माझा आहे. माझे पक्षी मी पूर्ण घरात सोडायचो, दरवाजे पंखे सगळे बंद करायचो. तुम्ही माझं जाऊन सर्च करा यूट्यूबवरती, आपला चॅनल, आपला जुना चॅनल आहे तो राकेश लवबर्ड सेलर. तर तुम्हाला समजेल माझ्या घरातलं मी पक्षी कसे सोडायचो, माझा कसा तो पिंजरा पूर्ण होता पहिला. तर चला, आता आपण उद्या आपण लाईव्हवर भेटणारच आहे आपले. उद्या पण तुम्ही व्हिडिओ बघा आपले, आज पण छान छान व्हिडिओ होते. उद्या पण आपले कॉमेडी व्हिडिओ असणार, जरा नाचायचे पण आणि वेगवेगळे आपले असणार व्हिडिओ. तर आपले व्हिडिओ टायमिंग पण सांगतो मी, 11, 11:30, 1, 1:30 आणि 5 आणि 5:30. तर चला, सर्वांना शुभरात्र, गुड नाईट. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. चला, बाय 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 बाय.